Prashant Jagtap हे आमचे चांगले कार्यकर्ते होते. मला दुःख वाटतं की त्यांनी आमचा पक्ष सोडला. आमच्या वतीनं मागची विधानसभा लढण्यासाठी शिवसेनेने त्यांचा आग्रह मागं घेतला आणि Prashant Jagtap यांना उमेदवारी देण्यासाठी शिवसेनेनं देखील इथं बाबर म्हणून एक शिवसेनेचे चांगले कार्यकर्ते आहेत, त्यांना थांबवून प्रशांत जगतापांना उमेदवारी देण्याचं काम आम्ही अतिशय आग्रहाने केलेलं. त्यांनी विधानसभाही लढवली, यश आलं नाही त्यावेळी, पण महानगरपालिकेचे अध्यक्ष म्हणून ते गेले काही काळ काम करत होते आणि त्यांनी माझ्याशी चर्चा त्यांची आजपर्यंत झाली नाही, पण मध्ये एकदा भेट झालेली मुंबईत, त्यावेळी त्यांच्याशी थोडा चर्चा करता आली मला. पण मला त्यांनी पक्ष सोडून जायला नको पाहिजे होतं असं मला वाटतं.